माझं एक गाणं आहे, तुला लग्न केल्याशिवाय पर्याय नाही. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. तर ऐकूया तुला लग्न केल्याशिवाय पर्याय नाही एक गाणं. नाही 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 नाही, तसं जमणार नाही. नाही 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 नाही, तसं जमणार नाही. बाय बाय बाय, अगं बाय बाय बाय, तुला लग्न करावंच लागणार आहे. बाय बाय बाय, अगं बाय बाय बाय, तुला लग्न करावंच लागणार आहे. नाही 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 नाही, तसं जमणार नाही. नाही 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 नाही, तसं जमणार नाही. जीवन आहे संकटमय संघर्षमय, ते तुला सोसणार नाही. जीवन आहे संकटमय संघर्षमय, ते तुला सोसणार नाही. नाही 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 नाही, तुला लग्न केल्याशिवाय पर्याय नाही. नाही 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 नाही, तुला लग्न केल्याशिवाय पर्याय नाही. नाही नाही नाही, तसं जमणार नाही. बाय बाय, अगं बाय बाय बाय, तुला लग्न करावंच लागणार आहे. बाय बाय बाय, अगं बाय बाय बाय, तुला लग्न करावंच लागणार आहे. नाही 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 नाही, तसं जमणार नाही. एकटी कशी राहशील, जीवन कसं जगशील? एकटी कशी राहशील, जीवन कसं जगशील? जीवन आहे खूप कठीण बाय, दिवस जाणार नाही. जीवन आहे खूप कठीण बाय, दिवस जाणार नाही. नाही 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 नाही, तसं जमणार नाही. बाय बाय बाय, अगं बाय बाय बाय, तुला लग्न करावंच लागणार आहे. लग्न आहे सुखी काजवा, संसार आहे सुखी मजेदार सुंदर कालवा. लग्न आहे सुखी काजवा, संसार आहे सुखी मजेदार सुंदर कालवा. तुला नवरी व्हावेच लागणार आहे. तुला नवरी व्हावेच लागणार आहे. बाय बाय बाय, तू ऐक माझं बाय. बाय बाय बाय, तू ऐक माझं बाय. नाही नाही नाही, तसं जमणार नाही. बाय बाय बाय, अगं बाय बाय बाय, तुला लग्न करावंच लागणार आहे. नाही नाही नाही, तसं जमणार नाही. लोक काय म्हणतील, नाव बोट ठेवतील. लोक काय म्हणतील, नाव बोट ठेवतील, बदनाम आम्हाला करतील. थोडं तू समजून घे माय, थोडं तू समजून घे माय. नाही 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 नाही, तसं जमणार नाही. बाय बाय बाय, अगं बाय बाय बाय, तुला लग्न करावंच लागणार आहे. नाही नाही नाही, तसं जमणार नाही. लक्षात सारे घे तू, मनावर सारे घे तू. लक्षात सारे घे तू, मनावर सारे घे तू. नकोस तू आम्हाला माय. वेड्या डोक्यातलं काढून टाक, मनाला तू पटून टाक. वेड्या डोक्यातलं काढून टाक, मनाला तू पटून टाक. बाय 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 बाय, तू माझी bye. Bye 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 bye, तू माझी बाय. नाही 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 नाही, तसं जमणार नाही. बाय बाय बाय, अगं बाय बाय बाय, तुला लग्न करावंच लागणार आहे. बाय बाय बाय, अगं बाय बाय बाय, तुला लग्न करावंच लागणार आहे. नाही नाही नाही, तसं जमणार नाही. अशा प्रकारे एक गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.